कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हे सामना हे युबीटीचं मुखपत्र आहे आणि त्या सामनामधनं आमच्यावर स्तुतीसुमनं उधळतील असं आम्ही अपेक्षा करणं देखील चुकीचं आहे. सामनावरनं आमच्यामध्ये जर स्तुतीसुमनं उधळण्यात आली तर तुम्ही समजावं की ते आमच्या सगळ्यांच्या संपर्कात आहेत. आता ते स्तुतीसुमनं उधळत नाही त्याचा अर्थ ते अजून आमच्या संपर्कात नाही. पण एक महत्वाची गोष्ट आहे आणि ही अपेक्षा देखील आम्ही करून उपयोगाची नाही, तुम्ही देखील करू नका की सामनामधनं आमचं कौतुक कसं काय होऊ शकतं, नरेंद्र मोदी साहेबांचं कौतुक कसं काय होऊ शकतं, अमित शहा साहेबांचं कौतुक कसं काय होऊ शकतं, Devendra Fadnavis साहेबांचं कौतुक कसं काय होऊ शकतं, शिंदे साहेबांचं कौतुक कसं काय होऊ शकतं, अजितदादांचं कौतुक कसं काय होऊ शकतं. शेवटी ते विरोधी पक्षामध्ये असलेल्या आमच्या पक्षाचं मुखपृष्ठ आहे, मुखपत्र आहे, त्याच्यावर आमच्यावर टीकाच होणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जी टीका झालेली आहे त्याच्यामध्ये दुर्लक्ष केलेलं बरं, त्याची दखल कोणीही घेत नाही.